नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 38 क्विंटल, जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 250 क्विंटल, जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6675 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली 110 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6160 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 270 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6695 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6260 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.